मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांना भेटून एक महिना होऊन गेला म्हणून पुण्याची चार तरुण मुलं गोंदवल्याला आली. गोंदवलीत त्यावेळेला प्लेग जोरात चालू होता आणि बहुतेक बाहेरगावून श्री महाराजांच्या सहवासासाठी आलेल्या अनेकांना श्री महाराजांनी बाहेर पाठवून दिलं होतं. हे चौघे जण आलेले पाहून श्री महाराज म्हणाले, अरे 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 पोरांनो, तुम्ही इकडे कुठे आला? इथे तर प्लेग आहे. असो, आज रात्रभर राहून उद्या सकाळी सर्वांनी जावं. दुसऱ्या दिवशी पहाटेच श्री ब्रह्मचैतन्य महाराज उठले, रामाच्या पाया पडले आणि एक मोठं पातेलं घेऊन आसपासच्या प्रत्येक घरी जाऊन पाणी मागू लागले. ते म्हणायचे, माझी पोर आज गावाला जात आहेत, मला थोडं पाणी द्या. आणि तांब्याभर, दोन तांबे, जेवढं पाणी मिळेल तेवढं घेऊन ते पुढे जायचे. अशा रीतीनं त्यांनी पाणी जमवून आणलं, स्वतः स्नान केलं आणि पिठलं भात टाकला. या वेळेपर्यंत पुणेकर मंडळी प्रातर्विधी आटोपून आली होती. त्यांना हे काहीच माहिती नव्हतं. त्यांना पाहिल्याबरोबर श्री महाराजांनी प्रत्येकाला बोलावून स्वतः आपल्या हातांनी स्नान घातलं, प्रत्येकाला स्वतः गंध लावलं आणि पानं मांडून जेवायला बसविलं.
साधा पिठले भातच खरा, परंतु तो इतका उत्तम झाला होता की प्रत्येक जण अगदी पोटभर जेवला. आणि नंतर श्री महाराजांचा निरोप घेऊन सर्वजण परत निघाले. त्या 4 जणांपैकी एका गृहस्थानं 40 वर्षांनंतर हा साधा प्रसंग सांगून पाण्याने डबडबलेल्या डोळ्यांनी म्हटले, काय सांगू तुम्हाला, ज्या श्री महाराजांच्या समोर अक्षरशः शेकडो माणसे हात जोडून सेवेसाठी उभी असायची, त्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आमच्यासाठी पाणी मागायला दारोदार फिरायचे आणि स्वतः चुलीपाशी बसून आम्हाला प्रेमानं जेवू घालायचे. हे प्रेम आणि हा आपलेपणा पाहिला म्हणजे त्या महापुरुषासमोर मान आपोआप खाली जाते. त्यांना स्वतःच्या मोठेपणाची आठवणच नसायची. असेच जंगल खात्यातले एक गृहस्थ पेन्शन घेतल्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या जवळ येऊन राहिले. त्यांना भाऊसाहेब फॉरेस्ट असे सर्वजण म्हणत. त्यांना लिहिण्याचा आणि वाचण्याचा बराच नाद होता. 6 महिने गोंदवल्याला राहिल्यावर श्री महाराजांचं विलक्षण चरित्र बघून आपण महाराजांचं चरित्र लिहावं असं त्यांच्या मनात आलं. म्हणून त्यांनी बरीच माहिती गोळा केली आणि रोज जे काही घडे त्याची नोंद ठेवायला सुरुवात केली. एक महिना असा गेल्यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज एकदा स्वस्थ बसले असताना भाऊसाहेब त्यांना म्हणाले, महाराज, आपल्या लहानपणची बरीच माहिती लोक सांगतात, पण आपली जन्मतिथी कोणाला ठाऊक नाही, तेवढी आपण सांगा. श्री महाराज हसले आणि म्हणाले, सांगतो, घ्या लिहून. असं बोलून श्री महाराजांनी पहिल्याने जन्मवेळ सांगितली, नंतर तिथी सांगितली, पुढे महिना सांगितला आणि शेवटी संवत्सर सांगितलं. भाऊसाहेब एकदम आनंदाने उद्गारले, म्हणाले, महाराज, अहो तुम्ही आम्ही अगदी बरोबरीचे आहोत. तुमची आणि माझी जन्मवेळ, तिथी वगैरे अगदी बरोबर आहे. तेव्हा श्री महाराज पुन्हा म्हणाले, तुमची जन्मवेळ, तिथी वगैरे अगदी बरोबर आहे. हे ऐकून सर्व मंडळी मोठ्याने हसू लागली. तेव्हा कोठे खरा प्रकार भाऊसाहेबांच्या लक्षात आला.
3-4 महिने टिपा लिहून काढल्यावर भाऊसाहेबांची बाळ बरंच मोठं झालं. एक दिवस श्री महाराज त्यांना बोलले, भाऊसाहेब तुम्ही रोज काय लिहून काढता? ते म्हणाले, महाराज आपलं चरित्र मी लिहून काढतो. त्यावर श्री महाराज पुन्हा म्हणाले, असं का? शाबास, मला जरा ते दाखवा बरं. भाऊसाहेबांनी आपलं बाळ मोठ्या कौतुकानं श्री महाराजांच्या हातात दिलं. त्यांनी मधून मधून ते चाळून पाहिलं आणि एकदम फाडून टाकलं. भाऊसाहेब म्हणाले, महाराज हे काय? तेव्हा श्री महाराज बोलले, भाऊसाहेब संतांचा चरित्रकार जन्माला यावा लागतो. जो नामामध्ये इतका रंगला की त्याला स्वतःचा विसर पडला, त्यालाच माझं चरित्र कळेल. नुसत्या तर्कानं ते कळणार नाही. सत्पुरुषाचं चरित्र हे जास्त मानसिक असतं. त्याच्या चरित्रामध्ये देहाच्या हालचालींना दुय्यम महत्त्व असतं आणि चमत्कारांना फारच कमी महत्त्व द्यायला पाहिजे. देहाच्या वाटेल त्या अवस्थेमध्ये भगवंताचं अखंड अनुसंधान असणं हेच संतांच्या चरित्राचं खरं मर्म आहे. आपण स्वतः भगवंताला चिकटल्याशिवाय दुसरा तसा चिकटलेला आहे किंवा नाही हे कळत नाही. म्हणून संतांच्या चरित्रकारानं स्वतः नामामध्ये रंगून जावं आणि नंतर त्याची आज्ञा घेऊन चरित्र लिहावं. महाराजांनी आपल्या चरित्राच्या संदर्भात असा विलक्षण बोध भाऊसाहेबांना केला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रात असे अनेक कितीतरी प्रसंग आलेले आहेत, पण महाराजांच्या चरित्राचं वैशिष्ट्य असं आहे की महाराज कायम भगवंताच्या नामाला चिकटलेले होते. आपण सर्वजण श्री महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करतो आहोत. आज महाराजांच्या चरित्रातला 84वा भाग आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आज आपल्याला फार महत्त्वाची गोष्ट त्यांच्या चरित्रातून सहज सांगितली की संतांच्या चरित्राचं खरं मर्म आणखीन त्या ठिकाणी त्यांच्या चमत्कारामध्ये नसून त्यांच्या भगवंताशी असणाऱ्या अखंड अनुसंधानात असतं. जो भगवंताला चिकटलेला आहे, भगवंताच्या नामाला चिकटलेला आहे, त्यालाच संतांचं चरित्र कळेल. आपण सर्वजण श्री महाराजांनी दिलेल्या भगवंताच्या नामाला चिकटून राहू म्हणजे श्री महाराजांचं चरित्र आपल्याला क्रमशः कळेल. आजचा चरित्राचा भाग श्री महाराजांच्या पायावरती वाहूयात आणि उद्या पुन्हा महाराजांच्या चरित्रातला नवीन भाग घेऊन तुमच्यासाठी येऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.